वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्यासमोर बसलेल्या सळसळत्या रक्ताच्या तरुण व तडफदार देशाच्या शिलेदारांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्या भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी आनंदाचा, अभिमानाचा, सन्मानाचा दिवस आहे. या शुभदिनी प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पंधरा ऑगस्ट भारतीय इतिहासातील सुवर्ण दिन होय. मित्रांनो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, राणी लक्ष्मीबाई, मंगल पांडे अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी त्यांच्या प्राणाची आहुती दिली. देशासाठी त्यांनी त्यांचे बलिदान दिले. त्या सर्व क्रांतीवीरांना माझे नमन. आजही आपल्या देशाच्या सीमेवर आपले सैनिक देशाच्या रक्षणासाठी सज्ज आहेत. त्या स्वातंत्र्य सैनिकांना माझा सलाम. या दिवशी सगळीकडे उत्साहाच व आनंदाचे वातावरण असते. सर्व शाळा, महाविद्यालय, कार्यालयामध्ये ध्वजारोहण व विविध देशभक्तीचे कार्यक्रम घेतले जातात. स्वातंत्र्यानंतर आपल्या भारताने खूप प्रगती केली. विविधतेत एकता हे भारताचे आपले अनोखे वैशिष्ट्य आहे. पण तरीही आपल्या देशात अनेक समस्या आहेत. त्यावरून सर्वांनी एकत्र येऊन मात केली पाहिजे. देशातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन भा आपल्या भारताला महासत्ता बनवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. जय हिंद, जय भारत.
खूपच छान ऐश्वर्या, धन्यवाद.